Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good morning everyone. अजून 12 वाजलेले नाही आहे, सो मला गुड मॉर्निंगच म्हणावं लागणार आहे. आणि आज आहे वटपौर्णिमा. सो आज पहिली वटपौर्णिमा आहे माझी. तर मी छान तयारी केली, मस्त साडी नेसली. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखी एक मंगळसूत्र, जे फक्त सणावारांनाच घालते मी. सो पहिले मंगळसूत्र घालते आणि या छान बांगड्या सुद्धा. आज सगळी तयारी केलेली आहे खूप दिवसानंतर. <laughs> सो हे माझं मंगळसूत्र. पहिली वटपौर्णिमा आहे आज. <laughs> हा, हे बघ, हे मंगळसूत्र जे खूप दिवसानंतर घातलं जातं. आणि छान आता तयारी करूयात. मी ना एक नाजूकसं घालणार होती, पण म्हटलं आज पहिलंच आहे, जरा तर जरा करूयात सगळं काही आहे वस्तू तर. आता नाही घालणार तर केव्हा घालणार? थोडं गरम होत आहे, घाम येतोय नुसता.
पंखा लावू का फास्ट?
नाही नाही, असू द्या, ठीक आहे. काकू खाली वाट पाहत आहे.
हो हो.
पटापट तयारी करू. सगळी तयारी झाली तशी माझी, मला फक्त ज्वेलरी घालायची. ज्वेलरी घातली, बांगड्या घातल्या, नथ, हा नथ पण आहे माझ्याजवळ, मी नथ पण घालते. सो हे बघा, रेडी झाली साडी. हा.
नथ ही?
हा, नथ दाखवतेच मी, दाखव म्हटलं नथ तिकडनं आणण्यात जात होती.
ते कानातल्या ह्याच्यात ठेवते रचिता, नंतर बघू.
हा, इथेच राहू दे, आपण आल्यावर बघू. सो साडी, ही साडी आणि हे आहे आमचं ताट. चलो, रेडी टू गो. ताट दाखवावर आहे, काय काय घेतलं आपण. हां, सो इथे मस्त फुलं घेतलेली आहेत आणि वडाला वाहतात म्हणे ना?
हा, हे जाणवं.
जानवं. आणि ते हळदी कुंकू, अक्षदा सगळं घेतलेलं आहे. निरांजन घेतलेली आहे. नंतर खारी, हां, ओटीचं सामान. आणि हा दोरा यावर्षी पहिल्यांदा. त्याच्यानंतर विड्याचे पान, सुपारी, हे सगळं घेतलं आहे. आणि या वस्त्र म्हणतात ना याला?
वस्त्र वडाला व्हायचं आणि गणपतीला व्हायचं.
हां, आणि हे नैवेद्यासाठी.
दूध साखरेचं.
बाकी सगळं आहे. आणि एका पिशवीमध्ये, या पिशवीमध्ये आम्ही घेतलेले आहे आंबे आणि गहू, आंबे आणि तांब्या वगैरे घेतला आहे पाण्याचा. सो let's go. चला आता, आता छान दिसतंय. <laughs> चला. आ?
अगं, मगापासून आवडलंय मी.
तरी चांगलं दिसतंय अजून. नाही, नंतर कसं हळदी कुंकू लावून देतील ना सगळेजणी, मग त्यावेळेस ओरिजिनल दिसणार नाही मग. म्हणून म्हटलं आत्ता छान तयारी. फोटो नाही काढला का?
मना कशी असणार आमच्या आता कामाला जाते.
आता गेल्या गेल्या एक फोटो काढून घ्या मग आणि मग पूजा करू.
त्यांच्या आधी काढते, मग मी यांना सेंड करते आधी.
हा, मस्त तयारी झालेली आहे, पायी पायी चाललंय.
घराजवळच आहे मंदिर, थोडंसं वॉकिंग डिस्टन्सवर. सो गाईज, गार्डनला पोहोचलोय आणि इथे बिलकुल गर्दी नाही, असं छान मस्त होईल पूजा.
करतो काय पूजा एकच हे लावलं. चालू द्या पूजा, चालू द्या, आम्ही आलोय.
होऊन जाऊ द्या तुमची पूजा. काकू आणि ह्या काकूंच्या आहे मैत्रिणी, या सगळ्या जणी. चला
काय
चालेल चालेल, काही काही नाही.
निरंजन घेते, निरंजन घेते.
हा घ्या घ्या घ्या. तुम्ही युट्यूबवर दिसणार आहे.
मी अरे वा,
हा बघाल.
हळदी कुंकू वाहून घ्या, थोडंसं अक्षर वाहून घे.
आधी विड्याचं
नाही, हळदी कुंकू वाहून घ्या.
गणपतीला हळदी कुंकू व्हा, पाच म्हणून हे व्हा, मग वडाची पूजा कर.
म्हणजे आपण सुरुवात आता हे कोण मला आला
विडा आणि सुपारी दिली बघ.
गुलाब बॅग घे का माझी? तुझी पिशवी माझ्या एकटीचं आहे, तिचा एकटीचा चांगला येऊ द्या.
येतो ना आम्ही सगळ्या जणी
पूजा करताना एकदम वडाला
गणपतीला व्हायला. आता हे वडाला
जानू
जानू
वस्त्र.
खाली ठेवू.
खालीच ठेवायचं.
आता काय करू?
ते बांगड्या हे ओटीचं सगळं ठेव ना समोर.
आणि हे राहिलं ना ओटीचं सामान
आता गर्दी झाली. मी मगाशी आलते, एकटेच होते, कोणच नव्हतं.
हो, आणि तुमच्या नंतर किती गहू गहू आंबा घेऊन ओटी भरायची.
किती हा.
हा, विड्याच्या पानासहित ठेवलं, विड्यावर ठेवलं तरी चालेल. विड्या ठेव खाली, तिथं पान ठेवते आणि पानावर मग गहू आणि आंबा घेऊन व्यवस्थित.
आधी निघायचे ना त्याच्यावर आंबा आणि गहू घेऊन ओटी
हां, अजून
हम्म.
हा असा बांधून याला बांध, याला कुठेतरी बांधा.
ओटी भरून
हा, एक मिनिट
एक पहिला स्टार्ट आहे ना.
जास्त वाहिलं तरी चालेल.
थांबा थांबा, काकू ते मानायला लागली.
त्यांना सांगते थोडं खाली या.
हे ताट कोणाचं आहे?
तिची आता एकटीची करण्याची खाली कुंकू तरी लावून घेते. उभं राहून करून घेते ओटी.
उभं राहून
नाही, आधी आधी हळदी कुंकू लावून घेते, म्हणजे फक्त ओटीच राहील. मग ते दोन दोन असं असं स्टार्ट होतं येईल. उभं राहून थांब थांब, उभं राहून 2 मिनिटं थांब.
मग थांब जरा.
आधी सगळ्यांना तुम्ही इकडे या. दूध देऊन टाका. झालं की हो, तिने हळदी कुंकू सगळ्यांना लावून घेतलं, मग फक्त ओटी भरायचं राहून.
हळदी कुंकू लावलं.
Thank you.
काय म्हणतात झालं का? ठीक आहे,
आपल्या भरायच्या होते.
तुमचं आहे.
ठीक आहे.
दोघींनी पण करा आधी.
काकू, आई इकडे बघा.
ऊन आले ना त्याच्यामुळं.
तरी हळदी कुंकू लावून घेऊ का सगळ्यांना आणि मग ओटी भरते का
खाली ठेवा, वर करा ते.
हो चालेल.
सगळ्यांना एक साथ करू?
हा, एकसाथ एकसाथ हळदी कुंकू लावून घे, मग एकसाथ ओटी भर.
हा, हळदी कुंकू लावून घेते सगळ्यांना.
हा, लावून घे, या दोघींना पण लाव, म्हणजे पटापट ओटी भरता येईल त्यांना.
ताई,
हो हो.
काकू, काकूला लावताना.
हा मला जगदंबा झालोय.
हा,
हळदी कुंकू लावून घे सगळ्यांनी, मग ओटी दे.
लावते लावते.
हां हां, पहिलं वर्ष ना, झालं लग्न.
पुढच्या वर्षी घेऊन या एखादं.
<laughs>
बाबा इथे.
आता आधी एवढ्या जेवढ्यांना आधी लावले त्यांना आंबा आणि ओटी.
हा हा.
मोबाईलला नोट दिसते. आंबा सर, आंबा सर.
अच्छा.
चला. आता हर्ष काकूला
हा, घेतलं. काकू,
या प्रिया.
अरे मला त्यांची
बरं.
हे का इकडे ना असं फिरव कॅमेरा.
या ना, या ना. प्रिया कुठे गेली?
केतकीच्या मम्मीचं नाव प्रिया आहे.
हो, आम्ही प्रियाच म्हणतो, तुम्ही संध्या म्हणता.
संध्या आहे, पण आता ते शाळेत प्रिया म्हणतात म्हणून.
ते संध्या म्हणतात, आम्ही प्रिया म्हणतो.
हा का?
मुलांच्या याने सर्व ओळखलं जातं.
एक घे यातलं, यातलं मला दे, नंतर बाकी सर्वांना.
पुढच्या वर्षी आमच्याकडे पण येऊ दे.
हा. होय, या वर्षी तू आलेस नवीन, पुढच्या वर्षी आमच्याकडे येऊ दे नवीन.
येऊ देव, येणार येणार.
येईल येईल येईल, चांगलं होईल, चांगलं होईल, येईल.
कोण कोण राहिले बघ आता.
मला
तुम्ही भरले का?
मला भरायचं नाही, आहेत आमच्याकडे.
तुमचे भरले ना?
2 मिनिटं थांबा, माझी पूजा होत आहे.
हो हो हो, थांबते थांबते.
नाही नाही, दोन्ही बघ.
काय नाव आहे तुमचं?
भरून घ्या तुम्ही दोघी जण एकमेकांचे.
छान काढा.
या साईडला झाडाजवळ थांबाल, झाडाजवळ थांबा, मस्त फोटो काढते.
कारण मला तिकडे फुले तिकडे.
तिकडे फुलं आहेत का? बरं, जाऊ.
त्यामुळे येणं जाणं नाही
दोघी पुढे या.
हो हो.
होत ना.
म्हणजे नवीन आलाय का?
ए प्रिया, हर्षा पुढे या.
नाही, 2 वर्ष झाले आता.
दोघींची बनवून घेते. इथं घ्या, माझी घ्या.
लॉक ते म्हणून कर ना.
सो गाईज, आज मस्त पूजा झाली, पहिली पूजा होती आणि भरपूर जण.
दुकान त्यांचंच आहे.
पहिल्यांदा तुम्ही एकदम आरामात पूजा केली, यांनी एकदम आरामात झाली.
हा, पहिला
आणि आम्ही आलो तेव्हा सगळेजण पटापट यायला लागले मग.
मग आता ही गर्दी बघा.
हा, आता गर्दी भरपूर, बागे बघा गर्दी. हा, कशी अंबा माता दिसते. घरून येताना अगदी छोटीशी टिकली होती, आता अंबा माता दिसते ना.
किती गर्दी.
सो गाईज, मस्त पूजा झाली आणि आता आम्ही चारही जणी चाललोय घरी. डोलत डालत डोलत डालत येताना उत्साहात आलो, आता डोलत डालत चाललोय. कारण काय माहिती का, आता इथे एवढं गरमी होते. आमच्या जळगावला तर सगळीकडनं ओले झालं असतं आंघोळ केल्यासारखे. प्रचंड गरम असतं आमच्याकडे.
तिला दिली, गुलाबी साडी तिने नेसली असती काजलनी, तशी तिला पण दिली आहे.
हा, पिंक कलरची नेसली तिने काजलने आज. लग्नात जी साडी दिली होती ना आईने ती.
हा, इथे सोबत
हा, चंद्रकोरची.
चंद्रकोर.
नेसली ती.
चलो घर चलते हैं, अभी खाना खाना है. सो गाईज, आता जेवायला बसते. बटाट्याची भाजी, ही आहे श्रावण घेवड्याची भाजी, आम्रखंड आणि पोळी. जेवण करूयात. आंबा माताचा अवतार काही कमी नाही केला मी, जर हळदी कुंकू पुसलं नाही, पण पहिले भूक लागली होती, म्हटलं पहिलं तर जेवण करू आणि नंतर जरा तोंड धुवावं लागेल. आंबा माता दिसते ना आज, केवढा कुंकू लावलाय बघ बायकांनी.
छान दिसते.